पंचांगानुसार मौनी अमावस्या जानेवारीच्या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर समाप्त एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. तर स्नान करण्याचा ब्रह्ममुहूर्त हा पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा वाजून अठरा वाजता अठरा मिनिटांपर्यंत संध्याकाळी समाप्त होईल. या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याबरोबरच दान करणंही शुभ मानलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे? तर मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर गंगा नदीत स्नान करावं आणि शक्य नसल्यास घरातील पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. स्नान केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावं. त्यानंतर पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाचे विधी करावे. अमावस्येच्या दिवशी सात्विक भोजन करावं. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, तुळशी, वनस्पती आणि गंगा मातेची पूजा करावी. तसंच तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना अन्न, उबदार कपडे आणि पैसे दान करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी काही विशेष गोष्टींचं दान केल्यास तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या भक्तीनुसार काही विशेष वस्तू दान करत असतात. मौनी अमावस्येच्या दिवशी कपडे, तीळ, पांढरे मिठाई, चप्पल आणि अन्नदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मौनी अमावस्या व्रत आणि महत्त्व. मौनी अमावस्येच्या हे नावावरूनच मौन साधनेचे व्रत आहे. आपण दररोज खूप बोलत असतो, तर कधी कधी जाणते अजाणतेपणी आपल्या बोलण्याने आपण समोरच्या व्यक्तीचे मन दुखवत असतो. बोलून झाल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून साधनेसाठी मौन अत्यंत आवश्यक मानले जाते. गृहस्थाश्रमातील लोक नेहमी मौन व्रत ठेवू शकत नाहीत, म्हणून एक दिवस निश्चित केला जातो की जी मंडळी घरसंसारात आहेत त्यांनी आत्मशुद्धीसाठी मौनव्रताचा संकल्प घ्यावा. मौनी अमावस्येला शक्य असल्यास दिवसभर मौन धारण करावं आणि मानसिकरित्या भगवान शिव आणि विष्णूचे ध्यान करा किंवा स्नान करण्यापूर्वी मौन धारण करा. स्नान झाल्यावर काहीही बोला आणि काहीही दिवसभर अशी कोणतीही गोष्ट बोलू नका ज्यामुळे कोणाचे तरी मन दुखावे. मौनी अमावस्या महत्त्व आणि महात्म्य. मौनी अमावस्याची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती माघ कृष्ण चतुर्दशीची दुसऱ्या दिवशी येते. माघ कृष्ण चतुर्दशीला शंभो शंकराचा विवाह माता पार्वतीशी ठरला होता आणि दुसऱ्या दिवशी मुनी आणि देवी देवतांनी शंभो शंकराची साधना करून त्यांची उपासना केली होती. भगवान विष्णूने देवी पार्वतीचे भाऊ बनून त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या सर्वांमध्ये मौनी अमावस्याची एक कथा वेगळी आहे. त्यानुसार समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा त्याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागासह अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्याला प्रयागासह तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करून दानपुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतो असे म्हणतात. माघ महिना आणि मौनी अमावस्या दान माघ महिन्यात तीळ, लोकरीचे कपडे आणि तूप दान करणे खूप पुण्यदायी मानले जाते. म्हणूनच मौनी अमावस्येला वस्तूंचे दान जरूर करावे. तुम्ही खूप मोठं दान करायला हवं असं नाही, पण तुमच्या श्रद्धा आणि क्षमतेनुसार थोडं दानही तुम्ही करू शकता. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला मुनिपद प्राप्त होते अशीही मान्यता आहे. असेही म्हणतात की मौनी अमावस्येच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर असणारे पहिले मनुष्य मनु ऋषींना जन्म झाला होता. मनु ऋषींच्या नावावरून या व्रताला मौनी अमावस्या हे नाव पडलं असावं. मौनी अमावस्या व्रत कथा काय आहे? मौनी अमावस्येच्या व्रताची संबंधित प्रचलित कथेनुसार प्राचीन काळी कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्म्या होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहिणी चालवत होते. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवती होते. त्यांना सात मुले आणि एकच मुलगी होती. तिचे नाव गुणवती होते. गुणवती आता मोठी झाली होती. ती विवाहयोग्य झाली होती. धनवतीने देवी स्वामीला सांगितले, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि गुणवंतीची कुंडली त्याला दिली आणि सांगितले, ज्योतिषांकडून गुणवंतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवंतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊ शकतील. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषीची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळाली तेव्हा ते खूप दुःखी झाले आणि त्यांचा उपाय विचारला. त्यावेळी ज्योतिष म्हणाले, हे ब्राह्मणा, सिंहल द्वीपातील सोमाधोबीन नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा सोना तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवंती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहल द्वीपाला पाठविला. दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोहोचून त्यांना पार करण्याचा विचार करू लागले. तेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही. तेव्हा दोघेही भाऊ भूक आणि तहानलेने एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्या झाडावर गिधाडांचं कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाची पिल्ले होती. ती सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे पाहून होती. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिल्लांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ बहिणींची कहाणी आईला सांगितली. त्यांचे बोलणे ऐकून गिधाडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणींवर दया आली आणि पिल्लाच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेन. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातले आणि ती दोन्ही भाऊ बहिणींकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्येचे निदान करून तुम्हाला सोमा सोमाधोबींकडे पोहोचू देईन. गिधाडाचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ बहिणींचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेली कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही भाऊ बहिणींना समुद्र पार करून सिंहल द्वीपात सोमा धोबिणीच्या घराजवळ पोहोचवले. गुणवती सोमा धोबिणीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली. दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एके दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोण सारवून ठेवत आहे? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि हे समजून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर छान सारवून ठेवतो? आणि हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली, अंगण सारवायला लागली. सोमा गुणवंतीकडे गुणवतीकडे गेली आणि तिला विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवते आहेस? गुणवतीने आपली सगळ सगळी कहाणी तिला सांगितली. गुणवतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टाळू शकते? गुणवतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने सोमाने आपले सर्व पुण्य गुणवतीला दान केले. सोमाच्या पुण्याने गुणवतीचा पती जिवंत झाला, पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाचा पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परतण्यापूर्वी जर माझा पती आणि मुलांना काही झाले तर त्यांचे शरीर सांभाळून ठेवा. सुनांनी सासूबाईंची आज्ञा मानून सर्वांचे शरीरांना सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहलद्वीपाल द्वीपला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाला सावलीत विष्णूंची पूजा करून एकशे आठ वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्या. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणूनच मौनी अमावस्या व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकून एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवाजी शिवजींची पूजाही करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.